नेता जरी एकीकडे असले तरी जनता पूर्ण बजरंग बाप्पाच्या पाठीमागे ह्यावेळी.
हा.
तुम्ही ओबीसीचे नेते म्हणतात, ओबीसीच्या कोणत्या मोर्चात पंकजा मुंडे दिसले तुम्हाला?
हा हा.
हे काही मोर्चात नाही. इलेक्शन आलं की ओबीसी आणि मराठा वाद पेटवायचा आणि आपली पोळी भाजून घ्यायची, ही पंकजा मुंडेची आणि मुंडे घराण्याची पहिल्यापासून रीत आहे.
बजरंग बाप्पा सोनवणे तुतारी.
तुतारी.
हा.
काय शेतकऱ्याला शेवट तुरी हातावर काय कवा.
आता राम राम मामा, कुठून आले?
गावाकडून.
बाजार आहे का आज इथला?
मग काय?
बरं, लोकसभा निवडणूक आली 13 तारखेला, काय वाटतंय?
आहे ना.
आ 13ला आहे ना बीडची? 13लाच आहे ना? बर, कोणाला करायचं खासदार यावेळेस?
आता काय सांगावं आता ते उद्याचं काय होते होय.
कोण उमेदवार माहित आहेत का? कोण कोण उभा आहे?
आज आम्ही बघतच नाही ते उमेदवार कोण आहे काय आहे.
माहीतच नाही,
ते तर माहित नाही ना आम्ही.
उमेदवारच माहित नाही.
नाही ना. मग आता
प्रचाराला इकडे गाड्या वगैरे येत असतील?
काय नाही हो.
नाही, प्रचार सुरू नाही, प्रचार सुरू नाही म्हणायचं होईल.
हा, प्रचार सुरू नाही. बर, माहित आहे का नाही कोण उभा आहे म्हणून?
काय आपलं कल्पना, आम्ही रस्त्यात राहणार.
काय कोण आहे खासदार केलं, कोण उभा आहे इकडं?
इकडं पंकजा मुंडे आणि आपले बजरंग बाप्पा सोनवणे.
बर, कोण येईल वाटतं निवडून?
आम्ही पंकज ताईलाच मतदान करणार.
पंकजा ताईला.
हा,
बर, बजरंग सोनवणे आणि पंकजा मुंडे उभा आहेत, काय वाटतं कोणाला?
हा, आम्हाला तेच करायचे आपल्या पंकजा त्या बजरंग मुळे.
बजरंग बाप्पा की पंकजा ताई?
हा हा हा.
दोघापैकी कोण?
पंकज ताई.
पंकज ताईला पाठीमध्ये येणार आम्ही सगळे.
पंकजा ताई. हा,
पंकज ताईलाच पाठीमध्ये येणार आहेत आम्ही.
पंकजा ताईला पाठिंबा आहे. बर, तुम्हाला काय वाटतं कोण होईल मामा खासदार यावेळेस?
ते काय ते म्हणते तेच ना.
तसंच होईल.
हां.
बर, तर पंकजाताई मुंडे यांना पाठिंबा आहे आणि ते निवडून येतील असं वाटतं. वाटतं निवडून येतील?
हो.
बर, शेतकरी खुश आहे का मामा सध्या?
हा, सगळे सगळे खुश आहे, खुश आहे, खुश.
शेतकरी खुश आहे सगळा? तर बघू शकतायत, अजून पुढं काही मंडळीत आपण सगळ्यांच्या भावना जाणून घेणार आहेत. हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. मामा काय, नमस्कार, काय चाललंय?
नमस्कार. काय नाही, अगदी मजेत मजेत.
मजेत? काय काम धंदे आवरले?
कामधंदा करतोच रोज मोलाची कामं.
काम आता काय राहणार ते काम चालू.
आता कामधंदा आवरलेत आमचे, आवरले.
शेतातले काम आवरलेत? कशी तुमच्या इकडे शेती? पाण्याखाली बाग आहे ती का सगळं कोरडं होय?
नाही, कोरडवाहू सगळं.
पाऊस नाही,
पाणी नाही, तलाव वगैरे?
हा, काही नाही.
काय नाही,
बर,
तलावात पाणी आरक्षित ठेवलंय जनावरांमुळे.
जनावर
अच्छा, जनावरांसाठी आरक्षित ठेवलं.
माझ्या तर रानात स्वतः तलाव.
कोणचं गाव तुमचं?
सोमनाथवाडी हे गावचे पाटील आहे.
तुमचं कोणचं?
सोमनाथ
सोमनाथवाडी
पाटील.
पाटील.
सोमनाथवाडीचे पाटील आहे.
बर, सोमनाथवाडीचे पाटील भेटलेत आपल्याला. आता लोकसभा निवडणूक आली पाटील, मग जवळ
हा,
हा आली ना.
खासदार कोणाला करायचंय? बजरंग बाप्पा विरुद्ध पंकजा मुंडे अशी लढत आहे.
आमचं मत आहे, आपला मराठीचा भूम पुतळ
पण शेतकऱ्याला काही देता का नाही?
हा, काय कमी पडलं शेतकऱ्याला?
शेतकऱ्यासाठी काही करता का नाही?
पंकजा ताईने आम्हाला आरक्षणाचा का बाग उचलला नाही?
हा
कुठं झोपी गेली काय? आमचं मत, मी शिक्षणवाला 10वी पास झालेला माणूस आहे. मी दुसऱ्याला जावतात तुम्हाला पटणार नाही.
हा, धोत्रावर जायचं नाही कोणी.
हा, माझं मत आहे, आपला बजरंग बाप्पा सोनवणे मराठा समाजाचा माणूस आहे.
हा हा हा.
काय शेतकऱ्याला शेवट तुरी हातावर काय कवा.
आता मोदी 2000 पाठवतात की पाटील?
हाय ना.
आता येते नाही त्याचा आज काय त्यांनी 5-7 7 वर्षामधून चालू आहे त्याचं आहे तिथे.
हा हा.
थोडं आपल्या एकट्या थोडी येते ते.
बर, काय वाटतंय खासदार कोणाला करायचं?
आमचं मत, मी शिक्षणवाला दहावीपासून झालेला माणूस आहे मी.
हा,
दुसरा जावता तुम्हाला पटणार नाही.
धोत्रावर जायचं नाही कोणी.
हा, माझं मत आहे आपला बजरंग बाप्पा सोनवणे मराठा समाजाचा माणूस आहे आणि ह्याला एक तुझा एक मताने मतदान कर.
हा हा हा,
अयो हा अयो जमा.
एका मतानी. बर, तुम्हाला काय वाटतंय?
काय जी भाऊ बोलते ते आमचं एक
भाऊ बोलतील तेच खरंय, तसंच करायचंय.
हा, बजरंग बाप्पा सोनवणे तुतारी.
राईट.
तुतारी.
हा
पण सगळे नेते पंकजा मुंडे सोबत आहेत. सुरेश धस, आजबे, तिकडे गेवराईचे पंडित, सगळे पंकजा मुंडे सोबत आहेत.
हा, मग तपले ते असाना मग दमा, मी खरं बोलतो.
हा
मग पंकजा ताईने आम्हाला आरक्षणाचं का बाग उचलला नाही?
हा,
कुठं झोपी गेली ती काय?
बरोबर.
अहो आमचं म्हणणं काय आहे, कुणी येऊन द्या, पण शेतकऱ्याला काय देता तुम्ही? आम्हाला कर्जमाफी करता का काय? काय मरा लागले शेतकरी.
शेतकरी नाराज आहेत.
भाव आहे का शेतकऱ्याला? कायला लूटमाफ झाली आहे का भाव आम्हाला काय?
तुम्ही आरक्षणाचं का बाग घेणार?
मतदान आलं की तुम्ही जागे होतात.
आधी अजित पवार काय म्हणला होता, 50,000 रुपये देईन बिगर बिगर ह्याला ते रेग्युलर जनते त्याला दिले का?
मला दिले का? दिले का? दिले
अजित पवारने सत्ता होती तेव्हा सुद्धा दिले नाही आणि इकडे उडी मारली. किती रुपये त्याचा घोटाळा असेल पण जनतेला तर मारलं का नाही?
शेतकऱ्यापाशी आला का जो घोटाळा?
हा हा,
हा मग आम्हाला शेतकऱ्यावर आज पीक नाही, दुष्काळ पडाय, कर्ज माफी म्हणले
आणि आमचं केलंय.
कोणाला मतदान कोणाला करायचं यावेळेस?
आम्ही करू. हा केली का?
मतदान भाजपला करू कुणाला त्याच्याबद्दल नाही वाद.
करा शेतकऱ्याला कर्ज माफी करा, काय नको करा. गेले का आम्हाला काही दिशा बोलता होता आम्हाला तुम्ही?
अशी आली.
कोण, पंकजा मुंडे का बजरंग बाप्पा?
हो हो, नाही पंकजा मुंडे.
कोण? पंकजा मुंडे. ते म्हणतात पंकजा मुंडे. तुम्हाला काय वाटतंय?
पंकजाताई आमच्या सगळी ओळखीचे, तिला बी आम्ही पहिल्यांदा तिची बहीण बी खासदार करून दिली, सगळे क्लिअर केलेले.
हा, पण आता यावेळेस
हा हे कामच करत तर करायचं काय आम्हाला?
बदलायचंय, मग
हा ते
मग
बदलायचंय,
आता
तुम्ही आरक्षण का देणार आम्हाला मराठ्याला म्हण
त्यामुळे बदलायचंय.
का कमन नाही बोल? आमचं सोनवणे आमच्या मराठा समाजाचा माणूस आहे का?
अहो आता नाही नाही त्याचा विषय नाही हो. आम्ही लढतो, आम्हाला शेतकऱ्या आम्ही लढतो. ते खासदार होईन कुणी काही होऊन द्या, तिकडे आमदार काही होऊन द्या.
आपल्याला काय देणं घेणं?
बाबाचा विषय शेतीवर येऊन आपला बाबाला वाटतं शेतकऱ्याचा फायदा झाला पाहिजे,
मग आम्ही आमचं जीवनच शेतावर आहे.
शेतकऱ्याचं जीवन.
हा मग
तुम्हाला काय वाटतं कोण होईल खासदार?
खासदार कोणी होऊ शकते का आता? का मी होऊ शकतोय?
हो.
हा हो हो, अधिकार दिलाय.
तुम्ही पण खासदार होऊ शकताय, लोकशाहीने सगळ्यांना अधिकार दिलेला आहे. पण आज उभा नाहीत तुम्ही, आज उभा नाहीत ना.
डॉक्टर बाबा नाही ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी का दिले?
आता जेवढे लोक उभा आहेत त्यातला जे खासदार होणार आहे.
आता तेच काय सांगता येणार आणि पब्लिकचं काय सर इकडे सध्या आता आता कोण तो तरी जसं म्हणतोय.
पण एकंदरीत कोणाची हवा इकडे? तुतारीच म्हणतोय.
हो.
बरं, इकडे अजून कुठं टपरीवर काही माणसं थांबलेले आहेत, सगळ्यांसोबत आपण बोलूयात. बोलतो तुम्हाला कोण होईल खासदार यावेळेस?
खासदार बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
हा.
इकडं मात्र बजरंग बाप्पाचीच हवा पाहायला भेटते. तुम्हाला काय वाटतं मामा, इकडे कॅमेऱ्याकडे बघून जरा या बरं, काय कोणचं गाव तुमचं?
अहो साधे आंदोलन कराय ते आज काय म्हणते, आंदोलन करते, आंदोलन करून काय आरक्षण भेटेल का?
इथलंच आहे तुम्ही? हा हा,
हा तिची भाषा आहे. काय मग आम्हाला जरांगे पाटील जे आम्ही ज्याच्या पाठीमाग आहे ते आहेतच. जरांगे पाटील हा
म्हणजे जरांगे पाटील जसं सांगतील तसं. तर बघू शकताय मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे, शेतकऱ्याचा मुद्दा आहे, त्यामुळं बजरंग बाप्पा निवडून येतील असं त्यांचं म्हणणं आहे. पुढे जाऊयात, बरेचसे मंडळी थांबलेले आहेत वडाखाली, तिकडे जाऊयात, त्यांच्या काय भावना आहेत, तिकडे बरेच लोक बसलेले आहेत, सगळ्यांकडे जाऊन चर्चा करूयात आपण. नेमकं कोणाला पसंती जाणून घेऊया आपण, काय म्हणतात लोक, तरुण वर्ग कोणाच्या सोबत आहे, तरुण मतदार कोणाच्या बाजूने, या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायचं आहे. लोकसभा निवडणूक जवळ आलेली आहे, 13 तारखेला मतदान आहे. काय आहे, तरुण वर्ग कोणाच्या मागे नेमका?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे. का बरं बजरंग बाप्पा कशामुळे?
काय 15 वर्ष झालं मुंडे घराण्यात सत्ता आहे, विकास नाही.
हा
हे जिल्हा परिषद सर्कल आहे लिंबागणेश, इथून सर्कल भाजपचे जिल्हाध्यक्ष सर्कल आहे हे.
हा हा
इथून 5 वर्षात प्रीतम मुंडे एकदा बी आले नाहीत लिंबागणेशला. त्याच्या अगोदर पंकजा मुंडे 10 वर्षापूर्वी एकदा प्रचारात आल्या, त्यानंतर अजून फिरकले नाही.
हा
धनंजय मुंडे बीडचे पालकमंत्री इथं, परळीचे पालकमंत्री असल्यासारखे वागतात, बीडला एकदा बी आले नाहीत आजपर्यंत, ते एकदाही आले नाहीत अजून.
हा येतच नाहीत. बर
5 वर्षात प्रीतम मुंडे गेल्या वेळेस प्रचारात आल्या, त्यानंतर अजूनही आले नाहीत ते.
बर, मग काय यावेळेस बदल करायचा आहे?
यावेळेस बदल करायचा, नवीन शेतकऱ्याच्या पोराला एकदा संधी द्यायची. भाजप जेव्हा
पण कोण आहे त्यांच्यासोबत? भाजप सोबत सगळे नेते आहेत.
सगळे तसं आमच्यासारखे सर्वसामान्य माणसं सर्व बजरंग बाप्पासोबत ना जातीपातीचं राजकारण करतात.
हा
तुम्ही ओबीसीचे नेते म्हणतात, ओबीसीच्या कोणत्या मोर्चात पंकजा मुंडे दिसले तुम्हाला?
हा हा
हे काही मोर्चात नाही. इलेक्शन आलं की ओबीसी आणि मराठा वाद पेटवायचा आणि आपली पोळी भाजून घ्यायची, ही पंकजा मुंडेची आणि मुंडे घराण्याची पहिल्यापासून रीत आहे.
बर,
त्यावेळेस जातीवाद होणार नाही आणि शेतकऱ्याच्या पोराला यावेळेस 100% संधी मिळणार आहे बीडमधून.
म्हणजे बजरंग बाप्पा यावेळेस लागतंय माझं.
बजरंग बाप्पा 100% लागणार आहे.
काय वाटतं तुम्हाला, बजरंग बाप्पा की पंकजा मुंडे? तुम्हाला काय वाटतंय, तुमचं मत काय तुमचं?
बजरंग बली.
बजरंग बली. काय वाटतंय?
थोडे दुश्मन के
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. काय वाटतं इकडं?
बजरंग बली.
बजरंग बली.
हा, 100% देवी.
का बरं सगळे बजरंग बाप्पा म्हणतात?
कारण काय जातीवाद चालू आहे सध्या, विकास
विकासच नाही, यांनी
जातीवाद चालू आहे,
हा त्यामुळं
रात्रभर यांनी काम केलंय.
विकास नाही आहे, जातीवाद आहे.
विकास नाही. हा,
काय वाटतं तुम्हाला, कोण होईल खासदार?
बजरंग बाप्पा 100% निवडून येणार ह्या वेळेस, त्यात काहीच शंका नाही, कारण सगळी जनता त्यांच्या पाठीमागे आहे.
बजरंग बाप्पा. कसं बरं? मागच्या वेळेस कमी पडले. हा
हे सगळे नेते जरी एकीकडे असले तरी जनता पूर्ण बजरंग बाप्पाच्या पाठीमागे ह्यावेळेस.
हा बर, तुम्हाला काय वाटतंय?
बजरंग बाप्पाच की.
बजरंग बाप्पा. गाव कोणतं तुमचं?
पिंपर नाही.
म्हणजे
आम्ही इथून 5 किलोमीटर आमचं गाव आहे पिंपरणे.
हा हा
विकास हे कसलाच नाही इथल्या भाजप सरकारने केला. प्यायला पाणी नाही, काहीच नाही. त्यामुळे बजरंग बाप्पा काय ह्यावेळेस 100% लागणार आहेत. 99% लोक आमचं बजरंग बाप्पाला मतदान करणार आहेत.
भ्रष्टाचाराला विरोध म्हणून यावेळेस बजरंग बाप्पा निवडून आहेत.
हा,
जे भ्रष्टाचाराचा सर्वात मुद्दा भाजपने हातात घेतला होता तेच भ्रष्टाचारी आज भाजपमध्ये येतं. पंकजा मुंडेवर 200 कोटीचा चिक्कीचा घोटाळ्याचा आरोप धनंजय मुंडेने केला आणि धनंजय मुंडेच आज त्यांच्या प्रचारात येतं. मग त्यात घोटाळा नेमका के झाला नाही का, का धनंजय मुंडेने चुकीचे त्यांच्यावर वर्तन दिलं, नेमकं काय आहे नेमकं त्यांचं म्हणणं?
बर, तर एकंदरीत जनता या ठिकाणी आपण बघू शकता बजरंग बाप्पाच्या पाठीमागे दिसतंय आपल्याला. काय वाटतंय नेमका विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक होईल आज वाटतं?
विकासाच्या मुद्द्यावरच होणार आहे ह्यावेळेस.
यावेळेस 1001% बजरंग बाप्पाच निवडून येणार आहेत.
बर,
ह्या सर्कलमधून 100% बजरंग बाप्पाला 15,000 लीड आहे.
काय वाटतं मामा? बजरंग बाप्पाच. काय वाटतं माग?
इकडे मामा पुढे माना जरा.
काय बजरंग बाप्पा?
बजरंग बाप्पा येतील ना.
सगळे बजरंग बाप्पा म्हणतात.
हा, बजरंग बाप्पाच.
बजरंग बाप्पा.
हा,
बर, मागच्या वेळेस तुमच्या इथं मतदान जे झालं होतं ते कसं झालं?
त्यावेळेस अर्धा अर्धा झालं.
अर्धा अर्ध झालं.
हा, ह्या वेळेस सांगणार पूर्ण गावाच मतदान टोटल करणार आहे ते बी.
बर, वन साइड होईल यावेळेस.
गाव वन साइड ते बी.
One side, one side Limbagani circle.
मागच्या वेळेस अर्धा अर्ध झालं होतं.
हा,
मागच्या वेळेस आम्हीच केलं होतं भाजपला मतदान, आता बजरंग बाप्पा.
हा, आता त्यावेळेस बदललंय, म्हणजे बजरंग बाप्पाचा मतदानाचा टक्का वाढला इकडं.
हा.
100% वाढलाय, 100% वाढलाय. या सर्कलमध्ये 100% बजरंग बाप्पा चालणार आहेत. बालाघाटावरील जेवढी सर्कल आहेत तेवढे बजरंग बाप्पा चालणार आहेत, सर्व सर्कल.
हा, सगळे बालाघाटवरले. तर बघू शकताय विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक होणार आहे आणि बजरंग बाप्पा यांना निवडून देऊ असं म्हणतात, कारण मागच्या वेळेस भारतीय जनता पार्टीचा खासदार निवडून दिला, सगळ्यांनी मतदान केलं, परंतु विकास झाला नाही, त्यामुळं बजरंग बाप्पा असं म्हणतात.
काहीच विकास झाला नाही. आमचेच कांद्याचे पैसे ना 6,000 मोदी देतात, म्हणजे आमचेच पैसे आम्हाला रिटर्न देतात, हे आमच्या आत्ता लक्षात आलं.
हा हा,
विकास मोदींनी कसलाही केलेला नाही, त्यामुळे ना ह्यावेळेस मोदी सरकार लागणार नाही. इथं ऐकला बीडला बजरंग बाप्पा 2 लाखाच्या पुढे जास्त मतांनी निवडून येणार आहेत.
बजरंग बाप्पा निवडून येतील.
शहर 2 लाखाच्या मताच्या पुढे निवडून येणार आहेत.
तर मंडळी तुम्हाला काय वाटतं नेमका कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. या ठिकाणी तर बघू शकताय हवा कोणाची बघतोय आपण, तर बजरंग बाप्पा सोनवणे यांची या ठिकाणी हवा दिसते. सगळेच गावखेड्यातले लोक आलेले आहेत बाजारासाठी, जिथं जिथं जातो आपण तिथं तिथं बजरंग बाप्पाच्या नावाची चर्चा आहे. अजून पुढे जाऊयात, पुढे पलीकडे काही माणसं आहेत, सगळ्यांसोबत चर्चा करूयात, काय वाटतंय त्यांना एकंदरीत कोणाला निवडून द्यायचंय, बीडचा खासदार कोण असायला पाहिजे, सगळ्यांच्या भावना जाणून घेऊयात. तरुण मुलं किंवा शेतकरी या सगळ्यांच्या भावना जाणून घ्यायच्यात. काय वाटतं कोण होईल बीडचा खासदार?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. पण मला सांगा, सगळेच बजरंग बाप्पा म्हणतात, कशामुळे नेमकं हे काय झालंय?
काय आम्हाला दुसऱ्याचा फायदाच नाही तर काय करायचं?
फायदाच नाही काय, बदल करायचा ठरवलं यावेळेस
100%.
वन साइड. बर, इकडे काही अजून नवीन माणसं आलेले आहेत?
100% बजरंग बाप्पा.
हा, 100%.
बजरंग बाप्पा 100%. हा.
बर, काय वाटतं तुम्हाला, लोकसभा जवळ आलेली, 13 तारखेला मतदान आहे, कोण होईल खासदार असं वाटतं?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे. सगळेच बजरंग बाप्पा म्हणतात. इकडे तुम्हाला काय वाटतं कोण होईल खासदार?
त्यांना बोला मी.
हा, बजरंग बाप्पा सोनवणे. बजरंग बाप्पा, सगळेच बजरंग बाप्पा म्हणतात.
हो, बजरंग बाप्पाच होणार.
हा,
आमच्या एरियात दुसरं कोणीच नाही बजरंग बाप्पा सोनवण्याशिवाय.
बजरंग बाप्पा सोनवणे,
हा, बजरंग बाप्पाच होणार.
बजरंग बाप्पा, बजरंग बाप्पा, जिथं जाईल तिथं बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
काही कळायला तयार नाही नेमकं काय झालंय. मागच्या वेळेस भारतीय जनता पार्टीला प्लस असलेलं गाव आहे. काय सांगाल?
बजरंग बाप्पा येणार आहेत निवडून.
बजरंग बाप्पा,
बजरंग बाप्पा, कारण बजरंग बाप्पा शिवाय पर्यायच नाही यावेळेस.
हा,
बजरंग बाप्पा शिवाय पर्यायच नाही.
पर्यायच नाही दुसरा.
हा ना.
तर बघू शकताय या ठिकाणी बजरंग बाप्पा सोनवणे यांची हवा आपल्याला पाहायला भेटते, त्यांनाच पसंती लोक देत आहेत. तुम्हाला काय वाटतं नेमका बीडचा खासदार कोण होईल? कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.